Marathi Balbharati इयत्ता सातवी धडा अठरावा वदनी कवळ घेता. मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेविणार. वेगवेगळ्या सांस्कृतिक, सामाजिक व कौटुंबिक समारंभात जेवणाला खूप महत्त्व असते. मिष्टान्नम इतरे जनहा हे मनुष्य स्वभावाला धरूनच आहे. म्हणून अशा समारंभात पदार्थांचे वैविध्य व रेलचेल असते. यजमान आपल्याला आग्रह करून वाढतात. आपलाही नाईलाज होतो आणि आपल्या ताटात अन्न शिल्लक राहते. अशावेळी फक्त अन्नच वाया जाते असे नाही, तर त्याबरोबर अनेक घटकांचाही अपव्यय होत असतो. आज एकतीस डिसेंबर. श्रुती जरा नाराजीनंच घरी आली. त्याचं कारणही तसंच होतं. वर्गात तिच्या मॅडमनी तिला नववर्षाचा संकल्प विचारला. इतरांपेक्षा वेगळा संकल्प सांगता न आल्यामुळे ती नाराज झाली. तशीच ती घरी आली आणि ताबडतोब आईबरोबर मावशीकडे गेली. मावशीकडे तिच्या मावस बहिणीचा वाढदिवस होता. झकास बेत होता. गुलाबजाम, केक, कचोरी आणि पुलाव सगळंच श्रुतीच्या आवडीचं. पण तिनं एक गुलाबजाम खाल्ला अन डिश बेसिनमध्ये ठेवून दिली. मावशीनं ते बघितलं. श्रुती उपाशी राहील म्हणून तिच्या आईच्या कानावर घातलं. घरी आल्यावर आई श्रुतीला खूप रागावली. खायचं नव्हतं तर डिश मला का आणून दिली नाहीस वगैरे वगैरे. मला नाही त्यातलं काही आवडलं, श्रुती रागातच म्हणाली. एव्हाना बाबाही आले. तेही श्रुतीला रागावले आणि समजावलं सुद्धा. खट्टू मनानं श्रुती खुर्चीत मान खाली घालून बसली होती. दूरदर्शनवर बातम्या सुरू होत्या. श्रुतीचे बाबा बातम्या ऐकत होते. श्रुतीनं सहज वर बघितलं. दूरदर्शनवर दाखवलेली मेळघाटमधील कुपोषित बालकं तिनं बघितली आणि लगेच विचारलं, बाबा ही बालकं अशी वाळलेली का आहेत हो? बेटा, त्यांना पुरेसं जेवण मिळत नाही, त्यामुळे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स त्यांना मिळत नाहीत, म्हणून ती अशी वाळलेली आहेत, बाबांनी सांगितलं. एवढ्यात आई बाहेर येत म्हणाली, आणि ज्यांना जेवायला मिळतं ते टाकून देतात. श्रुती, अगं असं जेवण टाकून देऊ नये. माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा आज किती अन्न पानात टाकलं आणि त्यात किती लोक जेवू शकतात याचा केटरिंगवाला बोर्ड लावतो, बाबा म्हणाले. श्रुती उत्साहानं उडी मारून आईला म्हणाली, आई, नववर्षाचा संकल्प सुचला. मी यापुढे कधीही पानात अन्न टाकणार नाही. अन्न शिजवण्यासाठी लागणारे इंधन, गॅस यांचा अपव्यय होतो. खनिज तेल, लाकूड ही इंधने दुर्मिळ होत चालली आहेत. ती वाया घालवणे योग्य नाही. अन्नपदार्थ तयार करताना मसाले, तेल, तूप वापरतात. पालेभाज्या, फळभाज्या यांच्या वापरातून पदार्थ बनतात. या घटकांचा देखील अपव्यय होतो.
आपण पानात चपाती, भाकरी, भात असे कितीतरी अन्नपदार्थ टाकतो, त्यामुळे धान्याची देखील नासाडी होते. अन्न शिजवणाऱ्या व ते शिजवण्यासाठी पूर्वतयारी करणाऱ्या, जसे पुऱ्या चपात्या करणारे, भाजी चिरणारे, अन्न वाढणारे, भांडी घासणारे व धुणारे अशा अनेक व्यक्तींचे कष्ट वाया जातात. उरलेले अन्न कचरा कुंडीत फेकून दिले जाते. अन्न खराब झाल्याने त्या परिसरात दुर्गंधी पसरते. अन्न कचरा ही एक समस्या बनू लागली आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूचे, सहज स्मरण होते आपल्या बांधवांचे. कृषीवल कृषिकर्मी राबती दिन रात, श्रमिक श्रम करुनी वस्तू त्या निर्मितात. स्मरण करुनी तयांचे अन्नसेवा खुशाल, उदरभरण व्हावे चित्त होण्या विशाल. आपण हे करू शकतो. जेवणाऱ्या लोकांना खूप आग्रह करू नका. जेवताना लोक जे मागताहेत ते पदार्थ त्यांना मिळताहेत का एवढेच पाहणे यजमानाला गरजेचे आहे. लोक पोटभर जेवतात, हवे ते मागून घेतात, त्यांना जास्तीचे अन्न वाढू नका. आपल्या समारंभाचे स्वरूप मर्यादित ठेवून जेवणामध्ये देखील अन्नपदार्थांची संख्या कमी ठेवावी, जेणेकरून बनवलेले सर्व अन्नपदार्थ खाल्ले जातील व संपतील. स्वेच्छाभोजनामुळे जेवणारे लोक त्यांना हवे तेच व हवे तेवढेच पदार्थ वाढून घेतात. त्यामुळे पानात पदार्थांची रेलचेल होत नाही व अन्न वाया जात नाही. वाया जाणारे अन्न फेकून देण्यापेक्षा गरजू व भुकेलेल्यांना द्यावे. अन्नावर अवाजवी खर्च करून अन्न वाया घालवण्यापेक्षा त्या पैशातून गरजू, गरीब, होतकरू विद्यार्थ्यांना, व्यक्तींना मदत करावी. आपला समारंभ घरगुती व मोजक्या व्यक्तींच्या उपस्थितीत पार पाडून जेवणावळींना फाटा द्यावा. त्यातून वाचणारी रक्कम एखाद्या अनाथाश्रमाला देणगी म्हणून दिली तर त्यामुळे समाजातील दुःखितांना, गरजूंना थोडा दिलासा मिळेल. शोध घेऊया. कुपोषण ही खूप मोठी समस्या आहे. आदिवासी दुर्गम भागात या समस्येचे भयावह स्वरूप पाहायला मिळते. आंतरजालावरून या समस्येची खालील प्रश्नांच्या आधारे माहिती करून घ्या. एक. ही समस्या का निर्माण होते? दोन. या समस्येच्या निराकरणासाठी कोणकोणत्या संस्था कार्य करत आहेत? तीन. या संस्था कोणत्या स्वरूपाचे काम करतात? चार. तुमच्या परिसरात एखादे कुपोषित बालक तुमच्या निदर्शनास आल्यास तुम्ही त्याच्यासाठी काय कराल ते लिहा. चर्चा करूया. एक. आपण वाढदिवसाला कोणकोणत्या गोष्टींसाठी खर्च करतो? दोन. मी माझा वाढदिवस कसा साजरा करू इच्छितो, इच्छिते? तीन. हॉटेलमधील उरलेल्या अन्नाचे काय करतात? चार. काही कारणास्तव अन्न शिल्लक राहिले तर तुमच्या घरी त्याचे काय करतात? लक्षात ठेवा, जेवढी भूक आहे तेवढेच खाणे म्हणजे प्रकृती. जेवढी भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे म्हणजे विकृती. आपल्या जेवणातील दोन घास भुकेलेल्यांना खाऊ घालणे म्हणजे संस्कृती.